मग कोणी केली? काही मार्टिन लुथरनी सेट केली नाही. ही डेट सेट कोणी केली? तर त्याचं उत्तर ख्रिसमसच्या नावामध्ये आहे. आता ख्रिसमस जो आहे त्याचा फुल फॉर्म काय होतो? Christ plus mass. Christ plus mass. पण आता याला आपण क्राइस्ट मास का नाही म्हणू शकत? आपण त्याला ख्रिस्टमस का म्हणतो? आपण त्याला ख्रिसमस का म्हणतो? क्राइस्ट मास का म्हणू शकत नाही? कारण जर आपण म्हणतो क्राइस्ट, तर जो क्राइस्ट म्हणजे येशू ख्रिस्त, तर आपण ख्रिस का म्हणतो? तर प्रियानो, ही एक दुसरी गोष्ट आहे. आपण ख्रिसमस का म्हणतो? कारण हा जो ख्रिस जो आहे, हा जो क्राइस्ट जो आहे, ज्याला आपण ख्रिस म्हणतो, हा आहे क्रिस क्रिंजल. हा जर्मन शब्द आहे आणि सँटा क्लॉसला पण क्रिस क्रिंजल म्हटलं जातं. म्हणजे आपण पुष्कळ लोकांना म्हणतो हॅपी ख्रिसमस, हॅपी ख्रिसमस, पण हा क्राइस्ट आहे कोण? हा काय येशू ख्रिस्त आहे? जर येशू ख्रिस्त आहे त्याला आपण म्हटलं असो क्राइस्ट मास्क, तर आपण ख्रिसमस का म्हणतो? हे पण एक कोड आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये का आलेला आहे? मास आलेला आहे. आता मासची प्रथा कोणाची आहे? मासची प्रथा ही कॅथलिक चर्चची आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला समजतं की आता.